हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज आपले दोन पार्सल जाणार आहेत, म्हणजे मल्टी कलरच्या दोन कोंबड्या आपण देत आहोत. पुण्यासाठी जाणार आहेत. निगडीच्या इकडे आपले एक सबस्क्रायबर आहेत, तर त्यांनी आपल्याला एक महिन्याखाली पैसे दिले होते, पण आपण त्यांना पार्सल द्यायला खूप वेळ केला होता, आपल्याला काम होतं त्यामुळे आपण नाही दिलं. पण आज आपण ते देत आहोत मित्रांनो. आणि जर तुम्हालाही हवे असतील तर तुम्ही नक्की सांगा. मल्टी कलरचे आहेत, साध्या कलरमध्ये आहेत आणि कोंबड्या आहेत आणि अंडी पण मिळतील मित्रांनो. तर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. असं तर हां, असं. तर मित्रांनो बघा, आता दोन्ही कोंबड्या उभ्या टाकलेल्या आहेत मस्त. हे दोन पक्षी आहेत, मल्टी कलरच्या कोंबड्या आहेत आणि ह्या दोन कोंबड्या आपण पुण्याला पार्सल करतो मित्रांनो. आपले एक सबस्क्रायबर, त्यांचं नाव मी पुढे सांगेन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला सुरुवातीला पक्षी दाखवतो मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, हे बघा कशी आहे कोंबडी, कलर वगैरे मस्त आहे, कलरफुल कोंबडी आहे हे बघा. आणि साईजला पण मोठी आहे मित्रांनो आणि अनुभवी आहे. आणि असे कोंबड्या अंडे पण मोठे घालत असतात, बऱ्यापैकी अंडे मोठे घालतात आणि तुरा पण बऱ्यापैकी चांगला आहे, म्हणजे अनुभव आहे हिला. आणि आता ही तुम्हाला दुसरी दाखवतो, ही पण सेम आहे पण पॅटर्न थोडासा वेगळा आहे, म्हणजे कलरचा पॅटर्न थोडासा वेगळा आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा कलरमध्ये आहे, व्हाईट पॅच आहे त्याच्यावरती आणि ही पण मल्टी कलरच आहे. आणि हिच्याकडून वेगळ्या कलरच्या आणखीन पिलं वगैरे निघू शकतात, समोरचा कोंबडा कसा आहे त्याच्यानुसार डिपेंड असतं मित्रांनो. तर हे दोन पक्षी आपल्याला द्यायचे आहेत आपल्या सबस्क्रायबरला. तर सुरुवातीला आपण या दोन्ही पक्ष्यांना औषध पाजूया, मल्टीव्हिटॅमिन, कॅल्शियम आणि लिव्हर टॉनिक, हे तीन गोष्टी मिक्स केलेल्या आहेत. तर ते एक एक करून आपण देऊया आता या दोघींना पण, म्हणजे प्रवासामध्ये हे व्यवस्थित राहतील त्यासाठी. हे औषध आहे, सांडले मग खाली
नाही ना.
औषध आहे बाय.
बघ निघाला ह्याचा बी तुझा. नाही, ती बी करताना पेटली.
बस झालं, बांध.
तर लिव्हर टॉनिक दिले, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन ह्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत मित्रांनो. तर आता हे मस्त राहतील, यांच्यामध्ये एनर्जी असेल आणि हे उद्यापर्यंत ह्यांना जरी काही खायला नाही दिलं तरी सुद्धा एकदम व्यवस्थित बॉडी त्यांना साथ देईल मित्रांनो. तर आता लगेच यांना आपण पॅक करूया. चला आता वेळ होतोय तर लगेच पॅक करूया.
एकीला आपण इकडल्या साईडला ठेवतोय आणि एकीला इकडल्या साईडला ठेवतोय. म्हणजे कसं इकडच्या साईडचीला इकडं स्पेस असतो आणि इकडच्या साईडचीला इकडं स्पेस असतो मित्रांनो. तर अशा दोघींना आपण इकडं पॅक करतोय आणि ह्याला लगेच आता पॅक करून टाकूया. चला
चालू झालं.
असं तर असं. तर मित्रांनो बघा आता दोन्ही कोंबड्या उभ्या टाकलेल्या आहेत मस्त. आता ह्यांना द्यायचं आहे आपल्याला पॅक करून.
नाही का गिचून बसले का काय बसले?
खोक्यामध्ये ह्यांना असं बसवूया. नाही लागलेलं हात काढ. तर आता बसलेले आहेत मस्त, ह्यांना पॅक करून टाकूया आता खोक्यामध्ये. तर मित्रांनो हा बॉक्स जाणार आहे पुण्याला. यामध्ये दोन्ही कोंबड्याच आहेत, मल्टी कलरच्या कोंबड्या आपण पॅक केलेल्या आहेत. आणि हा मोठा जो बॉक्स आहे तो मुंबईसाठी जातोय. ह्या बॉक्समध्ये एक कोंबडा आणि एक कोंबडी आहे मित्रांनो. तर आता हे चार पक्षी आपल्याला लगेचच ट्रॅव्हल्समध्ये टाकायचे. चला आता ट्रॅव्हल्समध्ये गेल्यानंतर तिथला व्हिडिओ दाखवतो. चला तर मित्रांनो आपण आलोय आता सध्या ट्रॅव्हल्स पॉईंटला. ट्रॅव्हल्समध्ये पक्षी ठेवण्यासाठी तर बॉक्स ठेवलेला आहे डिक्कीमध्ये, तुम्ही पाहू शकता. कोंबड्या एकदम व्यवस्थित बसलेल्या आहेत आणि बॉक्स खूप भारी आहे मित्रांनो. एकदम कडक बॉक्स आहे, कठीण असा. आणि दोन कोंबड्या आरामशीर बसतात मित्रांनो आणि एकदम व्यवस्थित जातात अशा बॉक्समध्ये. तर दोघीही मस्तपैकी बसलेले आहेत. औषध पाणी झालेलं आहे, पाणी पाजवलेलं आहे. आता इथे आपल्या सबस्क्रायबर सरांच्या घरी गेलेलं आहे. जयराम पिसे असं नाव आहे सरांचं आणि पुण्यामध्ये त्यांनी घेतलेलं आहे. इकडे त्यांच्या घरी आता जाऊन ते अनबॉक्सिंग करत आहेत मित्रांनो. त्यांना दुसरा एक व्हिडिओ सांगितला आहे बोलण्यासाठी, रिव्ह्यू वगैरे देण्यासाठी. तर तो पण व्हिडिओ तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. सध्या अनबॉक्सिंग करत आहेत ते. बघा तुम्ही त्यांच्याकडे बघा कोंबडी बाहेर पण निघत आहे आणि लगेचच नवीन ठिकाणी थोडंसं बघत आहे. पलीकडच्या साईडला तांदूळ आणि पाणी ठेवलेलं आहे मित्रांनो ट्रेमध्ये. त्यांनी अगोदरच कोंबड्यांची सोय करून ठेवलेली आहे. सर पहिल्यांदा आपल्या इथे त्यांच्याकडे पक्षी काढत आहेत आणि नंतर मग त्यांच्या गावी हे पक्षी पाठवणार आहेत. तर त्यांना खूप पक्षी आवडले, क्वालिटी पण खूप छान आहे. अपेक्षेपेक्षा जास्त चांगल्या क्वालिटीच्या कोंबड्या भेटल्या असं ते बोलत होते सकाळी कॉलवरती. आणि यातल्या दोघींपैकी एका कोंबडीने बॉक्समध्ये अंडही घातलं होतं असं सर मला बोलत होते मित्रांनो. तर तुम्हाला या पटाड्या कशा वाटल्या किंवा कोंबड्या कशा वाटल्या ते नक्की सांगा. यांची क्वालिटी एक नंबर आहेच हे तर मला माहीतच आहे मित्रांनो. तरी तुम्ही कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.